येणार येणार म्हणता म्हणता नवी मुंबईतील मेट्रो आज 7 वर्ष झाली तरी सुरू झालेलं नाही. 2011मध्ये सिडकोच्या माध्यमातून बांधण्यात येणारा सीबीडी ते पेंथर हा मेट्रो मार्ग बांधायला सुरुवात झाली. 2015पर्यंत हा प्रोजेक्ट पूर्ण होऊन मेट्रो धावणार होती, मात्र 2017 उजाडलं तरी हे काम पूर्ण झालेलं नाही. सिडकोनं पुन्हा एकदा मुदतवाढ घेत या कामाला 2018ची अंतिम मुदतवाढ दिली आहे. हार्बर मार्गाला जोडणाऱ्या या मेट्रोमुळे मुंबई आणि ठाण्यात जलद प्रवास करता येणं सोपं होणार आहे, मात्र रखडपट्टीमुळे तो अजूनही सुरू झालेला नाही. या प्रकल्पासाठी एकूण 4500 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. मेट्रो लाईनचा हा पहिला टप्पा असून दुसऱ्या टप्प्यात तळोजा ते खांदेश्वर आणि ते पुढे थेट विमानतळ असा प्रकल्प सुरू असणार आहे.
वेगवेगळ्या पातळीवर समांतरपणे आपण विकासाची कामं सुरू ठेवलेली आहेत. त्याच्यामुळे आता डिसेंबर 2018पर्यंत मेट्रो रेल्वे सेवा सुरू करण्याचा सिडकोचा जो प्रयत्न आहे तो निश्चितच पूर्ण होईल आणि 2019च्या पहिल्या नव्या वर्षात नवी मुंबईकरांना मेट्रो सुविधेचा लाभ घेता येईल.